Hello everyone, welcome back. Sakshi Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला जो प्रकार करायचा आहे, म्हणजे जी रेसिपी आपल्याला जी बनवायची आहे ती रेसिपी आहे आपला एक नाश्त्याचा प्रकार आहे. जो नाश्ता आपल्याला बनवायचा आहे तो हेल्दी आणि पौष्टिक, हेल्दी पौष्टिक म्हणजे खूप छान असा नाश्ता आपल्याला तयार करायचा आहे. रोजच्या आपल्या आयुष्यामधला म्हणजे आपल्या जीवनामधलाच हा नाश्ता आहे. जास्त करून हा प्रकार आपल्या गावच्या ठिकाणी केला जातो किंवा एक ऑथेंटिक पदार्थ म्हणून तुम्ही ह्याला बोलू शकता. सर्वांनाच सगळेच पदार्थ आवडतात असं हे नाही आहे, पण हा पदार्थ आहे तो एकदम पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर आपण घरच्या घरी बनवून तो आपण खायचा आहे. हॉटेलमध्ये आपल्याला तो पदार्थ व्यवस्थित असा बनवून मिळतो तसा नाही आहे, पण तोच पदार्थ आपण घरच्या घरी केला तर खूप छान पद्धतीने तयार होतो आणि आपल्याला भरपूर पुरेसा असा खायला मिळतो. तर आज जो आपल्याला पदार्थ बनवायचा आहे तो पदार्थ आहे थालीपीठ. थालीपीठची रेसिपी यापूर्वीही मी दाखवली आहे, पण आज जो थालीपीठ बनवायचा आहे तो आपल्याला थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवायचा आहे. तर जो आज वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय, तर आपल्याला थालीपीठमध्ये चीज ॲड करून आपल्याला चीज थालीपीठ आपल्याला बनवायचं आहे. तर चला आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की त्याला काय काय इंटिग्रेटेड लागणार आहे आणि काय काय कशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. तर नॉर्मली मी इथे गाजर किसून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, थोडासा पनीर घेतलेला आहे किसून बारीक. ह्यात तुम्ही अजून पण व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसं कोबी म्हणा, सिमला मिरची म्हणा, कांद्याची पात म्हणा, आणखीन जे तुम्हाला व्हेजिटेबल्स आवडत असतात हे तुम्ही ॲड करू शकता. पण नॉर्मली मी इथे हेच घेतलेलं आहे, एवढंच घेतलेलं आहे. तर तुमच्याप्रमाणे तुम्हाला जे पाहिजे ते त्याप्रमाणे व्हेजिटेबल्स तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये एक 3 ते 4 चमचे मी थालीपीठ भाजणीचं पीठ मी ह्याच्यामध्ये ॲड करते. ऑलरेडी माझ्याकडे पीठ अवेलेबल आहे थालीपीठ भाजणीचं. हे पीठ मी स्वतःच घरी तयार करते, त्यामुळे मग ऑलमोस्ट माझ्याकडे पीठ तयार असतंच आणि मी ऑलमोस्ट हे लगेच जेव्हा मला केव्हा वाटलं खावंसं तर मी थालीपीठ बनवून तयार करते. तर माझी जी थालीपीठाची भाजणी आहे ती खूप वेगळ्या पद्धतीने आहे, त्याची रेसिपीचा व्हिडिओही मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला ॲड करायचे आहेत बाकीचे मसाले इंटिग्रेटेड. तुम्ही मसाले टाकून करू शकता किंवा थोडा वेगळ्या पद्धतीने मी करते, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, थोडंसं काळी मिरी पावडर आणि पिझ्झा ॲरोगॅनो याच्यामध्ये ॲड करते आणि थोडीशी जिरा पावडर, कारण ऑलरेडी माझ्या पिठामध्ये जिरा रोस्ट करून दळून घेतलेला आहे, त्यामुळे मी जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये टाकत नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळे इंटिग्रेटेड टाकून घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं आपल्याला.
तुम्हाला जर मसाल्यामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही मसाले टाकून बनवू शकता. सेम ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. पनीर वगैरे असल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला फटकन पाणी असं टाकायचं नाही आहे, कारण घट्ट असा गोळा आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट असं ठेवायचं आहे. एकदम घट्ट म्हटल्यावरती एकदम घट्ट पण आपल्याला जो गोळा म्हणजे जो डो आपल्याला तयार करायचा आहे तो एकदम सॉफ्ट आणि घट्ट म्हणजे असं थोडंसं मध्यम याच्यामध्ये ठेवायचं आपल्याला. अशा प्रकारे हा मी आपला गोळा मळून घेतलेला आहे, आपला डो तयार आहे म्हणून. आता आपण याचे गोळे करूया छोटे छोटे आणि तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आपल्याला आता चीजचं थालीपीठ बनवायचं आहे. गोळा चांगला हातामध्ये हे करून घ्यायचा आहे आणि जसं आपण कचोरीला जसं सारण भरतो त्याप्रमाणे याच्यामध्ये चीजचं सारण भरून घ्यायचं आहे आणि पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला चारी बाजूनी आणि मग ते थापून घ्यायचं आहे. याऐवजी दुसरं स्टेप पण मी तुम्हाला सांगते की असं न करता जर तुम्हाला चीजचे स्लाईस ठेवून तुम्हाला करायचं असेल तर दोन वेगवेगळे थालीपीठं बनवायची पातळ अशी आणि त्याच्या मधोमध चीजचे स्लाईस ठेवायचं आणि दोन्ही एकावरती एक ठेवून मग ते थोडंसं थापून घ्यायचं. अशा पद्धतीनेही तुम्ही थालीपीठ बनवू शकता. म्हणजे तुम्हाला चीज किसायची गरज नाही, तुम्ही चीजचे स्लाईस ठेवून तुम्ही तशा प्रकारे तुम्ही थालीपीठ बनवू शकता. चीज आतमध्ये असल्यामुळे खूप छान असं थालीपीठ तयार होतं आणि खूप टेस्टी असं लागतं. तर अशा प्रकारे आपण पातळ असं तर थापून घेऊया. मी तवा ऑलरेडी ठेवलेला आहे ताप असं गॅसवरती. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर अलगद हाताने आपल्याला थापून घ्यायचं आहे, कारण आतमध्ये आपण चीज घातलेलं आहे, ते बाहेर आलं नाही पाहिजे, म्हणून आपण अलगद हाताने थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये ज्या साईजमध्ये तुम्हाला बनवायचं असेल त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता आणि थालीपीठ रेडी करू शकता. थालीपीठची भाजणी तुम्ही स्वतःही घरी करू शकता. ऑलरेडी रेसिपी यूट्यूब चॅनलवरती आहे, किंवा नसेल तुमच्याकडे भाजणी तर तुम्ही ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, तांदूळ, थोडंसं नॉर्मली थोडे पीठ ॲड करून तुम्ही थालीपीठं बनवू शकता किंवा नुसतं ज्वारी बाजरीची पण थालीपीठं तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे मी हे थालीपीठ तयार करते. मस्त असं आपलं दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेतलेलं आहे. थालीपीठसाठी तेल जास्त प्रमाणात लागत नाही, त्यामुळे कसं हेल्दी आणि पौष्टिक असतं. जे ऑइली खात नाही त्यांच्यासाठी हे उत्तम आपला पदार्थ आहे. तर चांगलं असं आपला मीडियम गॅसवरती दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त असं थालीपीठ आपलं तयार होतं. आता ह्याच्यामध्ये मी चीज ॲड केल्यामुळे मी त्याला होल नाही पडलेत, नाही तर तुम्ही बोलणार थालीपीठ आहे आणि थालीपीठला तुम्ही होल नाही पडला. तर मी यासाठी होल नाही पडला आहे कारण आपण त्याच्यामध्ये आतमध्ये चीज टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली थालीपीठची रेसिपी तयार आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, त्यांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकाल. तर आता तुम्हाला मी हा थालीपीठ थोडा तोडून दाखवते की चीज कसं आतमध्ये स्प्राईट झालेलं आहे. बघा, मस्त असं स्प्रेड झालेलं आहे चीज आणि खातानाही खूप छान असं टेस्टी लागतं. तुम्ही हे टोमॅटो सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता किंवा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं हे चीज थालीपीठ तयार झालेलं आहे. मस्त असं थालीपीठ आपलं तयार आहे खाण्यासाठी आणि आपण आता सर्व करूया खाण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि जर तुम्ही रेसिपी ही करून पाहिली असेल तर तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा, जेणेकरून मी तुम्हाला thanks बोलू शकेन. तर जरूर ही रेसिपी करून पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.